नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथे. या ठिकाणी माझ्या समवेत मल्लिकार्जुन बेळंकी, राहणार बिळूर तालुका जत जिल्हा सांगली हे युवक या ठिकाणी उपस्थित आहेत. केचच्या माध्यमातून, पेन्सिल केचच्या माध्यमातून एक वेगळ्या पद्धतीची कलाकृती गेल्या 4 वर्षापासून बिळूरसह या परिसरामध्ये ते सुरू केलेले आहेत. अनेक दिग्गज नेते असतील, शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, डॉक्टर असतील, यांचे केच काढून त्या केचच्या माध्यमातून एक वेगळी कलाकृती समोर आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. नोकरीच्या पाठीमागं न लागता साधारणतः सांगलीमध्ये 7 ते 8 महिने कला विश्व आर्ट या ठिकाणी ट्रेनिंग घेऊन आणखीन बाकी माहिती घेण्यासाठी त्यांनी यूट्यूबच्या माध्यमातून यूट्यूब बघून ही कलाकृती एक अतिशय चांगल्या पद्धतीने या ग्रामीण पट्ट्यामध्ये शिकलेली आहे. जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका असला तरी या तालुक्यातील अनेक युवकांनी अटकेपार झेंडा लावलेला आहे. असेच बिळूर तालुका जत येथील एक युवक मल्लिकार्जुन बेळंकी आहेत. त्यांनी या पेन्सिल केचच्या माध्यमातून स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी असतील, त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, नुकतेच काल या ठिकाणी विजापूरचे माजी रेल्वे मंत्री बसनगौडा पाटील आले आहेत, त्यांचा स्केच या ठिकाणी काढलेला आहे. त्यानंतर वेगवेगळे अभिनेते असतील, वेगवेगळ्या हिरोईन असतील, कन्नड अभिनेते असतील, त्यानंतर वेगवेगळे तमिळ अभिनेते असतील, त्यांचे सुद्धा स्केच त्यांनी या पद्धतीनं काढलेले आहेत. जवळजवळ 2-3 हजार स्केच या ठिकाणी त्यांनी काढलेले आहे. त्यानंतर पिंपळाच्या पानात सुद्धा माणसाची प्रतिकृती एक वेगळ्या पद्धतीने त्यांनी काढलेली आहे. माझ्या समवेत मल्लिकार्जुन बेळंकी उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीने ही कला त्यांनी अवगत केलेली आहे. नमस्कार.
नमस्कार.
गेल्या 4 वर्षापासून आपण स्केचच्या माध्यमातून एक वेगळी कलाकृती या ठिकाणी तुम्ही सुरू केलेली आहे. बिळूर तालुका जत येथील श्री काळभैरवनाथ मंदिरासमोर एक छोटंसं ऑफिस आहे तुमचं, त्या माध्यमातून तुम्ही सुरू केलेली आहे.
हो.
ही कला कशी अवगत केली?
मला पहिल्यापासून कलेची आवड होती, कलेची आवड होती पहिल्यापासून. मग त्या माध्यमातून मोबाईलवरती मी इकडे ते कुठं आता कला शिक्षण कुठं मिळतोय ते सगळं सर्च बघून सांगलीला मी एक 7 महिने ॲडमिशन करून तिथं कला विश्वशाळेमध्ये कोर्स घेतलो. त्यानंतर माझी परिस्थिती तेवढं नव्हती पुढे शिकण्याची, परंतु मी गावाकडे येऊन इथंच प्रयत्न करून यूट्यूबवरती इकडे ते चॅनलवरती बघून मला जेवढे जमते तेवढं मी शिकलो.
पहिलं स्केच जेव्हा तुम्ही ते काढलेलं आहे ते कुणाचं काढलं पहिल्यांदा?
पहिल्यांदा मी स्केच म्हणजे आप्पाजी, बबलादी आप्पाजी यांचं केलं.
केला.
हो.
त्याला किती वेळ लागला?
त्याला मला कमीत कमी 5-6 तास तर लागला त्यांचं शेकाचे फोटो काढायला.
त्यानंतर तुम्ही कोणाकोणाचे स्केच काढले?
मी भरपूर काढलो, नरेंद्र मोदी, आणि भरपूर अभिनेत्री आणि सिंगर, गायक यांचं सगळ्यांचं भरपूर स्केच केलं.
तमिळ अभिनेत्यांचे वगैरे काढलाय?
तमिळ अभिनेत्यांचं काढलो आहे, नेत्यांची काढलो आहे, सगळ्यांचं भरपूर जणांचं काढलो आहे.
एखादा फोटो तुम्हाला दिला तर ती स्केचच्या माध्यमातून जी कलाकृती आहे ती किती वेळात तुम्ही काढू शकता?
आता सध्या म्हणलं तर 4-5 तासात मी करून देणार ते.
4-5 तासामध्ये देता तुम्ही.
हो.
या माध्यमातून आतापर्यंत तुम्हाला कुठल्या कुठल्या ऑर्डर येतात?
आता लग्नाच्या, बर्थडेच्या, वाढदिवसाच्या म्हणतात. आता कसं कुणाला तर नेत्यांचं काहीतरी गिफ्ट घेत देण्यासाठी त्यांच्यासाठी सगळं ऑर्डर देतात.
हां, एक साधारण स्केच काढण्यासाठी किती रक्कम घेताय तुम्ही?
आता तरी कमीत कमी म्हटलं तर 1000 रुपये, 1000 रुपये पडणं पुढं 3-4 हजारपर्यंत.
हां.
तसं जेवढं स्केचचं काम असतं त्याच्यावरनं घेतो.
ही कला अवगत करताना तुम्हाला काय कष्ट लागले त्याचे?
कष्ट म्हणजे घरचं परिस्थिती, आर्थिक परिस्थिती कमी कमी होती. मग मी स्वतः बाहेर काम करून पैसे गोळा करून काय मटेरियल ते लागतोय ते घेऊन स्वतः माझ्या ह्याच्यावर मी हे केलं. मित्रांचे तसंच मित्रांची पण साथ होती. मित्रांच्या साथमुळं मी एवढं हेच.
आतापर्यंत एकूण किती कलाकृती दिल्या तुम्ही तयार करून?
तसं म्हटलं तर 1000-1,500पर्यंत तर गेले, जास्तच आहेत. हो.
त्यानंतर या स्केच बरोबर तुम्ही टॅटोचं पण या ठिकाणी सुरू केलेलं आहे.
हो, टॅटोचं पण.
अगदी ग्रामीण भाग आहे, या ग्रामीण भागामध्ये टॅटो चालतंय?
हो, चालतंय. कर्नाटकमधून पण, महाराष्ट्रामधून, जत तालुका अथणीमधून, अथणी आसपासच्या आणि इकडं बिजापूरचे पण माणसं इकडं माझ्याकडे येतात टॅटो काढून घ्यायला.
काय टॅटोचं काय नेमकं काय सांगताय ते टॅटोचं?
टॅटोचं म्हणजे एक आता एक हौस, हे कोणाचं तर नाव, फोटो काय काढायला त्याने कस्टमर येतात फोन करून.
कुठं शरीरावर काढताय?
हा, शरीरावर, अंगावर काढतो.
हां, आतापर्यंत किती टॅटो काढलाय?
आत्तापर्यंत टॅटो तरी पण ते 1000च्या वरच आहे.
1000 काढलाय.
हो.
एक टॅटोला काय साईजवर आहे पैसे आहेत का कसे आहेत त्याचे?
हो, इंचवरती, साईजवरती असते.
इंचवरती आहेत. किती घेताय एका?
हां, इंचला 300-400 रुपये रेट असतोय. जसं मोठा टॅटो असतोय तेवढं बजेट आणि रेट कमी करतो.
किती दिवस एकदा जर आपण टॅटो काढलो तर किती दिवस ते राहते?
नाही, कंटिन्यू आयुष्यभर राहणार ते.
आयुष्यभर.
हो, जाणार नाही ते.
हां, काय त्याचं वापरताय काय ते टॅटो काढताना?
ते सगळं प्रोफेशनल मटेरियल असतात, इंक असते, निडल असतोय, हँड ग्लोव्ज, मशीन सगळं असतोय.
हां
मटेरियल प्रत्येकाला, प्रत्येक कस्टमरला नवीन सुई वापरतोय.
हां
सगळ्याला मटेरियल सगळं नवीन वापरतोय.
हां, तर टॅटो काढत असताना दुखतंय काय?
हो, काढून घेणं स्वतः नकळत दुखतंय.
हां, एकंदरीत तुम्ही टॅटो असेल किंवा पेन्सिल स्केच असेल या माध्यमातून तुम्ही गेले 4 वर्षे या भागामध्ये सातत्यानं करताय.
हो.
तुम्ही ग्रामीण भागच का निवडलाय, शहरी भाग का निवडलाय तुम्ही?
माझं गाव मूळ गाव हेच असल्यामुळं मला इकडं जरा घरचं पण परिस्थिती, घरात पण कोण नाही, मग मग त्यामुळं मी इकडंच ते केलं.
हां हां हां, काय आहे रिस्पॉन्स लोकांचा?
ग्रामीण भागात इकडं चांगलं आहे. होय, आहे, चांगला आहे.
हां, त्यानंतर हा फोटो तुम्ही स्केचच्या माध्यमातून काढलेला आहे.
हो.
साधारणतः किती वेळ लागला हा स्केच काढण्यासाठी?
4 तास तर लागले.
4 तास लागले.
हो.
साधारण याची किंमत किती आता जर तुम्ही जर द्यायची असेल तर?
आता द्यायचं असेल तर एक 1500पर्यंत तर मी ह्याच्या किंमतचे देतो.
हां, तुम्हाला परवडतं एवढ्या स्वस्तमध्ये देणं?
हो. हो, परवडतं, काय त्याचं.
परवडते. हां, एकंदरीत स्केच असो किंवा टॅटो असो, हे करत असताना यातून तुमच्या कुटुंबाला काय बऱ्यापैकी मिळतात पैसे?
हो, कुटुंब चालतोय आमचं, परिस्थिती सगळं चांगला ह्याच्यावर चालतोय.
याच्यावर चालतंय.
हो.
आणखीन काय डोक्यात आहे तुमच्या?
आणि नवीन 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 काय तर कला, काय क्षेत्रामध्ये काय तर नवीन नवीन हुडकायचं, नवीन काय तर त्या एकातून सुधारणा करण्याची इच्छा आहे.
काय शेती वगैरे आहे बिळूरला?
शेती वगैरे काय नाही.
फक्त ह्या टॅटोच्या लग्न झाले का तुमचं?
टॅटो आणि स्केच. नाही अजून.
म्हणजे अजून युवक आहे तुम्ही. धन्यवाद. हे होते माझ्या समवेत मल्लिकार्जुन बेळंकी. गेल्या 4 वर्षापासून बिळूरसारख्या या अगदी छोट्याशा खेड्यामध्ये पेन्सिल स्केचच्या माध्यमातून फोटो काढण्याची एक अतिशय चांगल्या पद्धतीची कला त्या ठिकाणी अवगत केलेली आहे. त्यानंतर टॅटो काढण्याची कला सुद्धा त्यांनी अवगत केलेली आहे. या माध्यमातून हजारो लोकांच्यापर्यंत ते पोहोचत आहेत. अगदी जत तालुक्याच्या या अगदी खेडेगावामध्ये त्यांनी हे अतिशय चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी दालन सुरू केलेलं आहे. शहरी भागामध्ये न जाता महात्मा गांधी यांनी म्हटले की खेड्याकडे चला, हा नारा त्यांनी लक्षात ठेवून पुन्हा एकदा बिळूरसारख्या या खेडेगावामध्ये पेन्सिल स्केच आणि टॅटोचं या ठिकाणी दालन सुरू केलेलं आहे. मला त्यांच्यासाठी एवढं सांगायचं आहे, मंजिले उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिले उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. या पद्धतीनं त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं स्वप्न ठेवून त्या स्वप्नांच्या जीवावरती आपलं कुटुंब चालवत पेन्सिल स्केच आणि टॅटोच्या माध्यमातून आपलं जीवन इथून पुढच्या काळामध्ये पुढे नेत आहेत. TV1 मराठीच्या स्टुडिओमध्ये येऊन तुम्ही आम्हाला याची माहिती दिल्याबद्दल मी TV1 Marathi परिवाराच्या वतीने तुमचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.